अशोक धोडी आमच्या शिवसेनेचा एक समन्वयक, आपल्या लोकसभेचा समन्वयक म्हणून त्याने अत्यंत चांगलं काम केलेलं आहे. परंतु दुर्दैवाने ज्या पद्धतीने या अंतर्गत वैमनस्यामुळे या ठिकाणी ज्या पद्धतीने अपहरण झालं, अत्यंत दुर्दैवी अशा प्रकारचे ते अपहरण झालेलं आहे. आणि जवळजवळ आज म्हणजे 20 तारखेपासून आज <clears throat> जवळजवळ 9 म्हणजे आपला 9वा दिवस आहे. त्याची अजूनही तपास त्या ठिकाणी झालेला नाही, परंतु पोलिसांच्या म्हणण्यानुसार त्या ठिकाणी एक अंतिम टप्प्यामध्ये आपलं <clears throat> आलेलं आहे आणि लवकरच त्या ठिकाणी त्याचा एक पोलीस छडा लावत आहेत. 1-2 दिवसामध्ये त्याचे पूर्णपणे त्या ठिकाणी म्हणजे आपलं त्या संदर्भामध्ये <clears throat> मग त्या ठिकाणी अपहरण झालं आहे की खून झाला आहे की काय झालं या पद्धतीने पोलीस त्या ठिकाणी उलगडा करतील.
सर, कुठेतरी पोलिसांचा निष्काळजीपणा नाही म्हणताय?
कसं आहे की बघा, पोलिसांनी म्हणजे त्यांनी म्हणजे आपलं यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी स्वतःच मिसिंग म्हणून त्या ठिकाणी म्हणजे आपले म्हणजे घेतलेलं आहे. आणि 2-3 <clears throat> त्यानंतर मी स्वतः SP साहेबांशी बोललो, नंतर PI आपलं API Paradkar साहेबांशी बोललो, DYSPंशी बोललो आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने ते एक सूत्र त्या ठिकाणी फिरलेली आहे आणि त्यांच्या पद्धतीने त्यांनी तो प्रयत्न केलेला आहे. परंतु अजूनही त्याचं <clears throat> म्हणजे आपलं डिले झालं हे एवढं मात्र निश्चित आहे, परंतु पोलीस त्या पद्धतीने ते प्रयत्न करत आहे आणि मला आशा आहे की आज किंवा उद्यापर्यंत त्याचं त्या ठिकाणी निश्चितच या खून झाला आहे की त्या ठिकाणी अजूनही म्हणजे आपलं ते जिवंत आहेत याचा उलगडा त्या ठिकाणी होईल. आणि संबंधित जे आरोपी आहे म्हणजे संशयित आरोपी आहे त्या आरोपींना त्या ठिकाणी त्यांनी म्हणजे अटकही केलेली आहे. आणि एक जो आरोपी आहे तो त्या ठिकाणी इथून म्हणजे आपला एक त्या पोलिसांच्या एक चौकून त्या ठिकाणी तो पळालेला आहे. तर हे पोलिसांच्या म्हणण्यानुसार लवकरच त्याच्यासुद्धा त्या ठिकाणी सडा लावला जाईल.
सर, एक आपण या ठिकाणचे लोकप्रतिनिधी म्हणून या धोडी कुटुंबियाच्या पाठीशी कशा पद्धतीने उभं राहणार आहेत आणि यांना काय, यांच्या न्यायासाठी आपले काय प्रयत्न असणार आहेत?
कसं आहे की <clears throat> म्हणजे या ठिकाणी धोडी कुटुंबीयच नव्हे, या भागातले जे काही आदिवासी बांधव आहे, या आदिवासी बांधवावरती कोणावरती अशा प्रकारे कोणी अशा पद्धतीने अपहरण किंवा दादागिरी करून खून करणं असे प्रकार यापुढे होणार नाही. आणि या संदर्भामध्ये मला एक म्हणजे थोडी शंका वाटते की एक समाज प्रबोधनाची गरज आहे की आदिवासी बांधव हा आदिवासी माणसावरती जास्त अटॅक करतो, पण दुसऱ्याने त्याच्यावर जर अन्याय केला, अत्याचार केला तर त्याची ती हिंमत होत नाही. ही वस्तुस्थिती आहे म्हणजे असं. आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी समाज प्रबोधनाची गरज आहे की भविष्य काळामध्ये खून केल्यानंतर त्याचा परिणाम काय होतो, त्याच्या कुटुंबावरती काय परिणाम होतो, ह्या संदर्भामध्ये एक समाज प्रबोधन आणि पोलीस आणि सामाजिक कार्यकर्ते आणि राजकीय पुढाऱ्यांची ती भूमिका त्या ठिकाणी असली पाहिजे आणि त्या पद्धतीने आपण त्या ठिकाणी प्रयत्न करतो आहोत. आणि भविष्य काळामध्ये धोडी कुटुंबच नव्हे तर अन्य कुठल्याही आदिवासी बांधवावरती कोणी अशा पद्धतीने एकमेकांवरती म्हणजे एकमेकांवरती असे हल्ले होणार नाही, अपहरण होणार नाही, खून होणार नाही, याची त्या ठिकाणी निश्चितच त्या ठिकाणी पोलिसांच्या सहकार्याने त्या ठिकाणी मदत केली जाईल.